एक लक्षात ठेव, आपली सिस्टीमच करप्ट आहे.
हम्म.
त्यामुळे विश्वास हा पानिपतच्या लढाईत गेला.
हम्म.
विष आणि वासची परीक्षा घेऊ नकोस.
हम्म.
तुला मत द्यायचं तर दे, नाहीतर कारण एज्युकेटेड लोक मतं देतच नाहीत, ते बाहेर फिरायला जातात.
हो. हम्म.
फिफ्टी पर्सेंटच्या आधीच मत कमीच असतं, फिफ्टी फाय फिफ्टी म्हणजे फॅक्ट आहे, त्यांना पडीच नाही आहे.
हम्म. हम्म.
कारण पैसेवाले पैशाने काम करतात, खालच्यांना पडली नाही, मधल्या मधले ना गरकाना घाट, मिडल क्लास तो सफर होतो.
हम्म. हम्म.
त्यामुळे तू कुठे कितीही काही हे केलंस ना, ती गेंड्याची कातडीवाली लोक आहेत, त्यांना काही फरक पडणार नाही. ते ऑलरेडी सेट आहे सगळं, We R puppet.
हम्म. हम्म.
हे फॅक्ट लक्षात ठेव. आता हे तू दाखवणार नाही हे पण वेगळा विषय आहे.
नाही नाही नाही, सगळं सगळं दाखव.
नाही नाही, हे फॅक्ट आहे. हे बघ, लोकांना सगळं माहिती आहे, ट्रान्सपरंट नाव.
हम्म.
कारण ही सगळे लोक स्वतःची घरं सिंगापूर, बाकी शनी शिंगणापूर.
हम्म.
ऑल पॉलिटिशियन्स आर एका माळेचे मणी आहेत, फॅक्ट आहेत.
अशा वेळेला मतदारांनी काय करावं? काय?
काय नाही, मत देऊन सोडून द्यायचं. त्यांना माहिती आहे ना होणार आहे ते होणार आहे. शेवटी आपला राईट आहे ना, त्यांना जो त्यावेळेला जो बरा वाटतो त्याला द्यायचं.
हम्म.
नाही काय ते वरचं काय, शेवटी वरचा डमरू वाजवतोच नंतर, वाजवायचा आहे, तू बसलाय, तुझी कर्म आहेत सगळी, बाई काय नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तर शेवटी बीजेपीच येणार, तुझं चॉईसच नाही आता, असं मला वाटतं.
का विरोधक आता अ, एकवटलेत, मतदार यादी विरोधात त्यांचं म्हणणं आहे.
ते काय एकवटले आहेत, सिंपल गोष्ट आहे.
हम्म. हम्म.
तर एका रात्रीत सेटिंग होतं ना, ते सेटिंग कसं होतं सगळ्यांना माहिती आहे.
हम्म. हम्म.
आता एवढे सगळे पक्ष फुटले, ते कसे फुटले आम्हीच दाखवलं ना.
हम्म. हम्म.
मग त्यामुळे एक लक्षात ठेव, तू जगाच्या पाठीवर कुठेही जा, ज्या जो काम करतो ना त्याला कोण विचारत नाही, बरोबर आहे.
हम्म. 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 हम्म.
तो वरचाच डमरू वाजवतो, ही वस्तुस्थिती आहे.
हम्म.
शेवटी आलिया भोगासी, हे लक्षात ठेव, जे आहे ते आहे, आलिया भोगासी. म्हणून त्यामुळे मेन आता ते थांबवत नाही म्हणून सांगतो.
मतदार तयार आहेत का निवडणुकांसाठी?
अरे मत मतं दिल्यावर मा- ते दार असतं, ते दारातनं निघून जातात मतदार, नाही तो कोण विचारतच नाही. <laughs> संपला विषय, हे तुला स्पष्ट सांगतो.